नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आपले खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टी असे सहा दिवसाचे आपले खंडोबा नवरात्र साजरं केलं जातं. हा खरा षड षडोत्सव आहे. तर मार्गशीर्ष महिन्याच्या षष्टी म्हणजे चंपाषष्ठी या दिवस मानला जातो. या दिवसापासून आपण खंडोबाचे नवरात्र करत असतो. तर हे खंडोबाचे नवरात्र बघा आपले उद्यापासून म्हणजे उद्या दोन डिसेंबर ते सात डिसेंबर आपले खंडोबाचे नवरात्र आपले सुरू होत आहेत. तर आपण या दिवशी काय करायचं आहे, आपण घटस्थापना करत नाही. म्हणजे ज्यांचं कुलदैवत आहे ती लोकं घटस्थापना करतात. ज्यांच्या घरी खंडोबा खंडोबांचे टाक नाही आहेत किंवा फोटो नाही आहे किंवा तुमच्याकडं मूर्ती पण नाही आहे, तर तुम्ही काय सेवा करायची आहे, तर तुमची करण्याची इच्छा आहे. तर काय बघा, काय काहींची खूप इच्छा असते की बा आम्हाला खंडोबा कुलदैवत नाही आहे पण आम्हाला नाही का करण्याची खूप इच्छा आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही खंडोबाचे नाही का टाक फोटो नसला तरीही तुम्ही या सेवा करू शकता. कारण खंडोबाचा हा आपला शंकराचा एक अवतार आहे. कारण त्यांनी या सहा दिवसा मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होते. या दै दैत्यांनी सज्जनांना भरपूर असं छळ करत होते. तर भगवान शंकरांनी मार्तंडांचा अवतार घेतला व मन मणिचल पर्वतावरती मोठे युद्ध केले व मणी दैत्य हा शरण आला व मल मल्ल मल्ल दैत्य होता तो श भगवान शंकरांच्या हातून मारला गेला. त्यामुळे आपल्या भगवान शंकरांचा अवतार म्हणून मल्हारी असे नाव मिळाले आहे. तर हे मल्हारी अवतार म्हणजे खंडोबाचा अवतार हा आपला एक शंकराचा अवतार आहे. त्यामुळे तुम्ही शंकराचीही या दिवसा सहा दिवसामध्ये तुम्ही पूजा करू शकता. म्हणजे बघा, ज्यांच्याकडे काहीच नाही आहे तर ते लोक शंकराच्या पिंडीचाही आपण अभिषेक करू शकतो. शंकराच्या पिंडीवर आपण बेलपत्र म्हणा, पांढरे फूल, पिवळे फूल अर्पण करू शकतो. तर नक्की हाही आपण सेवा करू शकतो. करायचं आहे तर या सगळ्या गोष्टीही तुम्ही करू शकता. तसेच आपण काय करायचं आहे तर तुम्हाला सांगते, नक्की या गोष्टी जर तुम्ही करत नसाल तर आपण मल्हारी सप्तशती पाठ तर तेही करणार आहे. जर तुम्हाला तेही नसेल जमत, कारण मल्हारी सप्तशती पाठ करण्याचा एवढा वेळ तुम्हाला नसेल, तर तुम्ही तर तुम्ही साध्या आणि सोप्यामध्ये तुम्ही ह्या मंत्राचाही जप करू शकता. तुम्ही अकरा वेळा करा, एक नंतर एकवीस वेळा करा, एकावन्न वेळा करा. तर हा सोपा आहे बोलायला तुम्हालाही. ओम श्री मार्तंडाय मार्तंड भैरवाय नमः हा तुम्ही एकवीस किंवा अकरा वेळा म्हणू शकता. तर आपल्याला एवढा वेळ नसेल तर तुम्ही हा साध्यामध्येही म्हणू शकता. तर हे म्हणत तुम्ही ह्या सेवा करायच्या आहे. तसेच आपण नवरात्रामध्ये जसं अखंड दिवाची सेवा करतो तसे तुम्ही ह्या दिवसामध्ये तुम्ही ह्या सहा दिवसामध्ये अखंड दिवाही लावायचा आहे. आणि काही कारणास्तव तो दिवा विजला वगैरे तर तुम्ही नाही का खंडोबाची क्षमा माफी मागून नंतर तुम्ही दिवा लावू शकता. असं काही मनामध्ये आणायचं नाहीत. कारण काय काय गोष्टी नाही कशा घडत असतात, त्या गोष्टींचं नाही का जास्त हे नाही करायचं, आपण नंतरही करू शकतो. काही देवांकडून आपली काही चुकी नाही, चुकीला आपल्या माफी म्हणजे देव देतच असतात. तर आपण मनापासून ज्या गोष्टी करत असतो त्याचं आपण आपल्याला फळ भेटतच असतं. तर ह्या प्रकारे आपण ह्या सेवा करायच्या आहेत. आणि आपण नक्की काय करायचं आहे तर बघा, खंडोबा आपले कुलदैवत आहे, तर आपल्याला वर्षभर आपण त्यांची सेवा आपल्याच्यानं होत नाही, म्हणजे आपल्याला रविवारची तुम्हाला सेवा करायची आहे, कारण खंडोबांचा आपला रविवार दिला आहे, तर या दिवशी तुम्ही खंडोबाची सेवा करू शकता. तुम्ही मल्हारी सप्तशती पाठ करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही अध्याय करू शकता. पण तुम्हाला तेही नाही जमत तर तुम्ही आता ह्या दिवसामध्ये आपल्याला रोज तर नाही जमत, तर आता हे सहा दिवसामध्ये तर आपण नक्कीच सेवा करू शकतो. कारण बघा, आपण कुलदेवतेची जशी सेवा करतो नवरात्रामध्ये, तसं आपण ह्या सहा दिवसामध्ये आपल्या कुलदेवताची सेवा करायची आहे. बघा, कोणत्याही गोष्टीमध्ये आपले कुलदैवत, ग्रामदैवत हे खूप महत्त्वाचे असतात. तुम्हाला सगळ्या देवांची तुम्ही सेवा करा, पण तुमचे पहिले कुलदेवतांना वर्षातनं तुम्ही एकदा जाणं किंवा त्यांची घरामध्ये सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण या गोष्टीमुळे आपल्या घरामध्ये सगळं नाही का पूर्ण त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो, तर आपला सगळा संसार सुखी होत असतो. यासाठी आपण ह्या गोष्टी नक्की करायच्या आहेत. आणखीन आपण काय करायचं आहे तर बघा, आपण तुमच्या घ म्हणजे तुम्ही घटस्थापना वगैरे करत असाल तर तुमचं कुलदेवतांचे टाक वगैरे तुमच्या घरी आहेत. तर आता बघा, काही कारणास्तव आपण बाहेर राहिलेला असतो, तर आपल्या घरामध्ये आपण घट वगैरे घरी गावाला बसवतात किंवा टाक वगैरे गावी आहेत, पण तुम्हाला आता कुलदेवता आहे तर तुम्हाला सेवा करायची आहे, तर तुम्ही काय करायचं आहे तर तुम्ही एका चौरंगावरती मंगल कलशची स्थापना करू शकता. म्हणजे कलश स्थापना तर कशी करायची ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर आपण काय करायचं आहे, एका चौरंगावरती किंवा पाठावरती एक वस्त्र हातरायचं आहे, त्याच्यावरती तुम्ही अक्षदा टाकायचे आहेत. अक्षदा म्हणजे आपले तांदूळ, त्याच्यावरती आपण हळदी कुंकू टाकायचे आहे. त्याच्यावरती तुम्ही अष्टदल कमलही काढू शकता किंवा नाही का असंच तांदळाची रास घाला, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहा, त्याच्यावरती तांब्याचा कलश ठेवा, तांब्याच्या कलशामध्ये सुपारी, नाणं, हळदी कुंकू, फूल, अक्षदा, गंध ते व्हायचं आहे. त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे, त्याच्याभोवती आपण विड्याची पाच पाने किंवा सात पाने ठेवा आणि हा मंगल कलशाला आपण स्वास्तिक काढायचा आहे. स्वास्तिक काढल्यानंतर पाच उभ्या रेषा खालून वरती अशा उभ्या रेषा वडायच्या आहेत आणि हा मंगल कलश आपण त्या पाटावरती स्थापन करू शकतो. हा कलश आपण दोन तारखेला म्हणजे सोमवारी आपण स्थापन करायचा आहे व तो षष्टीला म्हणजे शनिवारी, तर शनिवारी आपण हा नंतर कलश वगैरे आपण काढायचा आहे. तर आपण ही का सेवा करायची आहे तर बघा, तर ही आपण कुलदेवतेसाठी सेवा करत असतो. तर कुलदेवतेची सेवा आपण तिथे तुम्ही अखंड दिवाही ते म्हणजे त्या चौरंगावरती करू शकता. तसेच आपण सुपारी म्हणून आपण आपले कुलदैवत घ्यायचे आहेत, म्हणजे आपण खंडोबा म्हणून आपल्याकडे काहीच नाही आहे, फोटो पण नाही आहे तुमच्याकडे किंवा मूर्ती पण नाही आहे, तर तुम्ही अशा वेळेला काय करायचं आहे तर आपण अशा वेळेला खंडोबाचे खंडोबाचे आपलं कुलदैवत म्हणून आपण एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी घेतल्यानंतर त्याचं आपण हरिदार्चन कसं करायचं आहे, म्हणजे आपण कसं आता श्रीयंत्रावरती नवरात्रीमध्ये आपण कुलदेवतेवरती कुंकुमार्चन करत असतो, तसंच हे हरिदार्चन असतं, ते कसं करायचं आहे तर एका ताटामध्ये सुपारी घ्या किंवा तुम्ही चौरंगावरती जिथं ठेवत आहात ते विड्याची दोन पाने ठेवा, त्याच्यावरती तुम्ही ती सुपारी ठेवा, कारण खंडोबांना भंडारा आवडतो, तर भंडाऱ्याचा आपण हरिदार्चन करणार आहे. तर आपण काय करायचं आहे, आपली उजव्या हाताची पाच बोटं घ्यायची आहे. पाच बोटामध्ये आपण जो भंडारा आहे तो घ्यायचा आहे व तो सुपारीवरती व्हायचा आहे. तर आपण काय करायचं आहे, मल्हारींची म्हणजे खंडोबाची आपल्याला एकशे आठ नावं घ्यायची आहे हो. तुम्ही एकशे आठ नावे घेऊन आपण हरिदार्चन करायचं आहे. तर आपण बघा मार्तंड म भैरवाय नमः, नंतर अशी आपण सगळी नावं घ्यायची आहेत, एकशे आठ नावं घ्या, तुम्हाला जेवढी जमतील तशी नावे घेऊन तुम्ही साध्या सोप्या पद्धतीनं हरिदार्चनही करू शकता. तर ह्या साध्या साध्या सेवा आहेत त्याही तुमच्या हातून घडून जातील व तुमची कुलदेवतेची सेवाही याच्यामधून तुमची घडून जाईल. तर बघा गावी तर आपल्याला करत असतात सगळी, तर तुम्हालाही करायची इच्छा आहे काहीतरी नाही का आपल्या कुलदेवतेसाठी, तर कुलदेवासाठी तर तुम्ही हे करू शकता. कारण ती हळद नंतर आपण जी आपण हरिदार्चन केले आहे ती हळद तुम्ही नंतरही वापरू शकता घरामध्ये, म्हणजे वर्षभर आपल्याला लावण्यासाठी किंवा नाही का कशासाठीही तुम्ही फक्त पूजेच्या सा पूजेमध्येही तुम्ही फक्त यूज करू शकता. तर अशा प्रकारे आपण ह्या सेवा करायच्या आहेत. नक्की तुम्ही नाही का म्हणजे घटस्थापना करत नसाल ना तर मंगलकलशची स्थापना करा, नंतर ना हरिदार्चन करा, नंतर ना तुम्ही अखंड दिव्याचीही स्थापना करा. ह्या साध्या साध्या गोष्टी तुम्ही नक्की करू शकता. तर याने आपल्याला आपले कुलदैवत आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतील. तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळेल, तुमच्या कामामध्ये तुम्हाला सगळी प्रगती होईल. नक्की करून बघा, आपल्याला कुलदेवीचा आशीर्वादसुद्धा खूप असे महत्त्वाचे असतात, तर नक्की करा. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.